अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपल्याला सगळ्या आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपल्या स्वामींचा प्रगट दिन येत आहे. तर आपण प्रगट दिनानिमित्त आपण स्वामींची कोणती कोणती उच्च कोटीची सेवा करू शकतो. तर मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला तीन अशी सेवा देणार आहे की ते खूपच प्रभावशाली सेवा आहे. तर तुम्हाला जितकं होईल तितकं तुम्ही करू शकता. फक्त एकवीस दिवसाची सेवा आहे, तुम्ही नक्की करा. आपल्याकडे सर्व काही आहे, पण स्वामींची सेवा करण्याची संधी ही खूप कमी प प्रमाणे भेटते. तर सगळ्यांनी स्वामींची सेवा आवर्जून करा. तर मी सगळ्यात पहिले मी व्हिडिओ जास्त लांब करणार नाही आहे, शॉर्टकट माहिती देणार आहे, तीन सेवा पटापट सांगणार आहे. तर सर्वात पहिले तर सर्वात पहिले आपली सेवा असेल ती स्वामीचरित्र सारामृतची. ही सेवा आपल्याला अकरा ते एकतीस मार्च, अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला एकवीस पारायण करायचे आहेत स्वामी सारामृतचे. तर हे पारायण आपण कसं करायचं, तुमचे भरपूर प्रश्न असेल, ताई पारायणमध्ये ब्रह्मचारी पाळायचे का, तर ह्या सगळ्या गोष्टींचे मी उत्तर देणार आहे. तर सर्वात आधी मी सांगते, एक अकरा ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला ही एकवीस पारायण आपल्याकडे कडून झालेच पाहिजे. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न असतील की ताई आता अकरा अकरा ते एकतीस मार्चमध्ये आमचे मासिक धर्म येईल, तर तुम्ही पाच दिवस स्किप करा. पुढचे पाच दिवसात तुम्ही एका दिवसात दोन पारायण तुम्ही करू शकता. आणि स्वामीचरित्र सारामृत वाचायला एक तास एक तास लागतो आणि ज्याला सवय आहे त्याला एका तासाच्या आत होऊन जातं, कारण शब्दपाठ होऊन जातात, तर आपण एका तासाच्या आत करू शकतो. तर एका दिवसात दोन पारायण करा तुम्ही. आधीचे पाच दिवस दिवसात पण तुम्ही करू शकता, त्यांचे नंतर करा, पण एकवीस पारायण हे कंप्लीट झालेच पाहिजे. तर ब्रह्मचारीचं ब्रह्मचारी पाळणं गरजेचं नाही, तुम्ही तुमच्या मनावर आहे, तुम्ही पाळा, ना नाही पाळलं तरी चालेल आणि पाळलं तर खूपच उत्तम. तर एकवीस दिवसाचा असा स्वामीचरित्र सारामृत तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता, असंकल्पयुक्तही करू शकता. एकवीस पारायण होऊ शकतात आपल्याकडून ह्या एकवीस दिवसात एकवीस पारायण. तर तुम्ही अकरा तारखेपासून हे पारायण सुरू करा. तर मी दुसरी सेवा सांगते. दुसरी सेवा आहे आपली स्वामींची माळ. अकरा माळी आपल्याला एकवीस दिवस जप करायचे आहे. एका दिवसात अकरा माळ.
आणि ते अकरा माळ कशी जप करायची? श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने माळ जप करायची आहे. कोणी कोणी अकरा माळ जप करायची आहे म्हणून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं माळ जप करू नका. एकदम माळ आपण अशी धरतो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने माळ जप करा. अकरा माळ एकवीस दिवस रोज ए अकरा माळी झाल्याच पाहिजे. तर तिसरी सेवा अशी असणार आहे, खूपच प्रभावशाली सेवा आहे, संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. अशी सेवा, ही सेवा उच्च कोटीची सेवा असणार आहे. तर तिसरी सेवा अशी आहे की तुम्ही अकरा ते एकतीस तारखेपर्यंत तारक मंत्र, तारक मंत्राचे आपली माळ असते. एका माळ माळ्यामध्ये किती मण्या असतात? एकशे आठ मण्या एका माळीमध्ये असतात. तर आपण एकशे आठ वेळा तारक मंत्रची माळ जप करू शकतात. एकवीस दिवस एकशे आठ ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. तुमची खूप दिवसाची इच्छा जर अकडलेली असेल, राहिलेली असेल तर तुमच्या ह्या सेवेने तुमची इच्छा पूर्णही होईल. उच्च कोटीची सेवा आहे. संकल्पयुक्त करा तुम्ही. एवढं काही करायची गरज नाही आहे. म्हणजे ताई पूजाच मांडायची का, काहीच करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला देवाऱ्यात बसायचे, आपल्या देवाऱ्यात स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो सगळं आहे. तर देवाऱ्यासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त संकल्प पहिल्या दिवशी संकल्प घ्यावा लागेल तुम्हाला. अकरा तारखेला ही सेवा सुरू केली तर अकरा तारखेला तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प घ्या आणि मग एकवीस दिवस तुम्ही एकशे आठ वेळा तारक मंत्र म्हणा. भरपूर जणांना ह्या तारक मंत्राचा फ-, फरक जाणवला आहे. तुम्ही पण करून बघा, संकल्पयुक्त करा, पण एकशे आठच मण्या झाले, एक माळ तारक मंत्र झालाच पाहिजे. एकवीस दिवसाची ही सेवा आहे. ही सेवा कोणीच सांगणार नाही, मी सांगितली आज या व्हिडिओद्वारे. ही सेवा नक्की करा. मी जेवढ्यांना ही सेवा सांगितली तेवढ्यांना खूप फायदा झाला आहे, तुम्हालाही होईल, तुम्ही नक्की करा. आणि स्वामी चरि चरित्र सारामृतचं पारायण सांगितलं होतं, त्याची पण काही पूजा पूजा मांडायची नाही. आपल्या देवारासमोरच आपल्याला बसून एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला एकवीस पारायण करायचं आहे. आणि मासिक धर्माचं सांगितलं आहे, तुम्हाला अडचण आली, मासिक धर्म आलं तर पाच दिवस स्किप करा तुम्ही. मग पाच दिवसानंतर तुम्ही एका दिवसात दोन वेळा तो पारायण करा.
तारक मंत्राची माळ पण पाच दिवस स्किप केल्यानंतर दिवसातून एका दिवसात दोन माळ व्हायला पाहिजे. पण एकवीस दिवसाची सेवा आहे, संकल्पयुक्त करायची आहे. तुम्हाला ही सेवा नक्की करा, आवर्जून करा. तर मी माझी जर आज मी जेवढे तुम्हाला सेवा सांगितली, जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.